माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून भीमा नदी पात्रात एक लाख क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला होता. नंतर तो ऐंशी हजार क्युसेक करण्यात आला. पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली असून जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे, तर चंद्रभागा वाळवंटातील मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. पाण्याच्या विसर्गात वाढ होत असल्याने पुन्हा एकदा भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये पुराची भीती निर्माण झाली असून दोन दिवसांपासून जिल्ह्यासह भीमा खोऱ्यामध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून विसर्ग वाढला आहे. धरणातील पाणी नियंत्रित ठेवण्यासाठी नदीद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून एक लाख क्युसेक इतका विसर्ग सुरू झाला आहे. तर वीर धरणातूनही नीरा नदीतून पाणी सोडण्यात आले असून भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली असून नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. तेथील नागरिकांना सावध राहण्याची सूचना प्रशासनाने दिली आहे. उजनी धरणात येणारी पाण्याची आवक कमी जास्त प्रमाणात होत असल्याने भीमा नदीत सोडणारे पाणी कमी अधिक झाले असून एक लाख क्युसेक विसर्गावरून पाच वाजता ते ऐंशी हजार क्युसेक करण्यात आले आहे. नदी काठावरील गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून सर्व नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाने दिल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.